नमस्कार मी पंजाब टक्क आज आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस खास करून अंदाज देणार आहे कारण की पुणे मुंबईच्याकडं खूप पाऊस आहे म्हणून त्या मुंबई आणि पुण्याच्या जनतेला सांगू इच्छितो की उद्याच्याला मध्ये एकवीस तारखेला तुमच्या मुंबईचा पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून मुंबई पुणेकरांसाठी खास करून आनंदाची बातमी पण राज्यात सांगायचं झालं तर राज्यात आता सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता जवळपासनं उद्या एकवीस तारखेपासून एकवीस तारखेपासून म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या चोवीस पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत राज्यात सोळा जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये राज्या राज्या सांगली जिल्हा सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा अहिल्यानगर नग, संभाजीनगर बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा इकडं जालना जिल्हा त्याच्यानंतर इकडं नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे ह्या दहा बारा जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये दे, सूर्यदर्शन होणार आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मा सूर्यदर्शन होणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतात पण उर्वरित मात्र मात्र राज्यात तुम्हाला सांगू इच्छितो की उर्वरित मात्र पूर्व विदर्भातला म्हणजे भंडारा जिल्हा पण आता आणखीन वीस एकवीस बावीसच्या दरम्यान तुम्हाला सांगतो विदर्भातला एक, एक पाऊस म्हणजे कोणत्या जिल्ह्यातला चालू राहणार आहे भंडारा जिल्हा वर्धा जिल्हा अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा जळगाव जामोत्या त्या घाटाच्या खाली तिकडं त्याच्यानंतर जळगाव आणि त्याच्यानंतर नंदुरबार धुळे आणि नाशिक ह्या पट्ट्यातला मात्र तीन दिवस आणखीन पाऊस चालू ता राहणार आहे म्हणजे त्यांना वीस एकवीस बावीस पर्यंत तिकडे पाऊस राहणार आहे म्हणून अंदाज लक्षात यायचा पण उरलीत नाद्यात मात्र या पश्चिम पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात मात्र सूर्यदर्शन होणार आहे उद्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मुंबई आणि पुणेकरांसाठी आनंदाची बातमी उद्या तुमच्या पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून तुमच्यासाठी आनंदाची बातमी